आनंदाप्पा पलवान रेठरेकरांचा सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र.
गाड्या सुटल्या. शेवटचा या मैदानातला सेमी फायनल 7 सुटला. 7 मध्ये लढत चालू आहे. 4 गाड्या पळतात, 4 गाड्या लढत चालू आहे. लढत नाही. पलीकडे सुंदर गाडी पळते. सुंदर आणि बकासूरची गाडी सचिन मामा पिंपळकर. काय बरोबर चैत्र उत्सव सासवड भव्य आणि दिव्य मैदान आयोजित आहे. दिनांक लक्षात घ्या, 24 एप्रिलला भव्य आणि दिव्य मैदान आयोजित आहे. 1 नंबरला 1 लाख आहे, 2 ला 75, 3 ला 51, 4 ला 41, 5 ला 31, 6 ला 21 आणि 7 ला 11. भव्य आणि दिव्य मैदान आयोजित आहे. Hotel Rosai garden Bongale petrol pump समोर सासवड हडपसर रोड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. याही सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा.
सेमीफायनल 7चा निकाल.